केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी मोठ्या आनंदाची बातमी आली असून आता आठवा वेतन आयोग लवकरच लागू होण्याची शक्यता आहे. यामुळे केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी हे वर्ष आनंदाचं ठरणार आहे. चला तर मग जाणून घेऊया काय आहे फायदे, किती वाढणार तुमचा पगार. येणाऱ्या काळात नव्या फॉर्म्युलानं कर्मचाऱ्यांच्या पगारात वाढ होऊ शकते अशी चर्चा वेतन आयोगासंदर्भात होती. मात्र पंतप्रधान नरेंद्र मोदींनी आठव्या वेतन आयोगास मंजुरी दिली असून आठव्या वेतन आयोगाची स्थापना करण्यात आल्याची घोषणा केंद्रीय रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांनी दिली. केंद्र सरकार प्रत्येक दहा वर्षांनी वेतन आयोग आणत असतो. सध्या देशात सातवा वेतन आयोग आहे. याचा कार्यकाळ दोन हजार सव्वीस ला संपतोय. त्या अगोदर अध्यक्ष आणि दोन सदस्यांची नियुक्ती केली असल्याचं मत त्यांनी मांडलं असून यासाठी किमान वर्षभराचा कालावधी लागेल असंही नमूद करण्यात आले. जर आठवा वेतन आयोग लागू झाला तर फिटमेंट फॅक्टरच्या वाढीसह कर्मचाऱ्यांच्या पगारात एकशे शहाऐंशी टक्क्यांपर्यंत वाढ होणं शक्य आहे. सध्या केंद्रीय कर्मचाऱ्यांचे किमान मूळ वेतन अठरा हजार रुपये असून ते चौतीस हजार पाचशे साठ रुपयांपर्यंत वाढू शकते. त्याचप्रमाणे पेन्शनधारकांची मासिक पेन्शन नऊ हजार रुपयावरून पंचवीस हजार सातशे चाळीस रुपयांपर्यंत वाढू शकते. फिटमेंट फॅक्टर हा गुणांक आहे ज्याद्वारे कर्मचाऱ्यांचे मूळ वेतन मोजले जाते. सातव्या वेतन आयोगात हा घटक दोन दशांश सत्तावन्न होता, तर आठव्या वेतन आयोगात तो दोन दशांश शहाऐंशी टक्क्यापर्यंत वाढवण्याची चर्चा आहे. आठव्या वेतन आयोगात तो खरंच दोन दशांश शहाऐंशी टक्क्यापर्यंत वाढवला तर पगार वीस हजार गुणिले दोन दशांश शहाऐंशी बरोबर सत्तावन्न हजार दोनशे रुपये होईल. त्याच प्रकारे पेन्शन धारकामध्ये नऊ हजार रुपयांवरून पंचवीस हजार सातशे चाळीस रुपयांपर्यंत वाढ होऊ शकते. फक्त वेतनच नाही तर एच आर ए घरभाडे भत्ता, टी ए म्हणजेच वाहतूक भत्ता आणि सी ई ए म्हणजे मुलांचे शिक्षण भत्ता यांसारख्या भत्त्यांमध्येही सुधारणा होणार असल्याचं मीडिया रिपोर्ट्समधून समोर येत आहे. सध्या जर तुमचा घरभाडे भत्ता चार हजार असेल तर तो पाच हजार पाचशे ते सहा हजार पर्यंत वाढू शकतो. आठवा वेतन आयोग म्हणजे तुमच्या मेहनतीचा सन्मान आणि तुमच्या भविष्याची सुरक्षा वाढलेलं वेतन, सुधारित भत्ते आणि पेन्शन भत्ते यामुळे तुमचे आर्थिक स्वप्न साकार होणार आहे. एक प्रकारे केंद्र सरकारकडून कर्मचाऱ्यांना नव्या वर्षाचं गिफ्ट देण्यात आले.